नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण इथे बनवणार आहोत ब्रेडपासून सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी स्नॅक्स म्हणून तुम्ही इथे चटपटीत असं काहीतरी ब्रेडपासून काहीतरी बनवू शकता. तर इथे मी घेतलेला आहे बारीक कांदा जो आहे तो बारीक असा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी हिरव्या मिरचीऐवजी मी इथे लाल मिरची घेतलेली आहे. त्यानंतर इथं कोथिंबीर टाकून घेतलेली आहे बारीक अशी कट करून. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, हळद, घरचा मसाला, त्यानंतर इथे धनेजिरे पावडर, गरम मसाला. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे आणि एक चमचा कुरकुरीतपणासाठी इथे तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपलं जे बॅटर जे आहे ते पाणी टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे थोडं थोडं पाणी करत आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. तर इथे पिठाच्या गुठल्या राहिल्या नाही पाहिजे अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं जे बॅटर आहे ते जास्त जाड ठेवायचं नाही, थोडंसं पातळच ठेवायचं आहे, जेणेकरून ब्रेडला ते बॅटर लागल्यानंतर शिजताना कच्चं राहिलं नाही पाहिजे. तर इथे पातळच ठेवायचं आहे पीठ, आपलं जे बॅटर आहे ते पातळच ठेवायचं आहे. तर इथे आपला बॅटर हा रेडी झालेला आहे. त्यानंतर इथे मी ब्रेडचे असे तुकडे करून घेतलेले आहेत, छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि आता हे इथे मी एका तव्यावर तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर हे ब्रेडचे जे आपण तुकडे केलेले होते ते यामध्ये डीप करून आपण हे शॅलो फ्राय म्हणा करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण डीप फ्राय केल्यामुळे जास्त ऑइली होतात ते, त्यामुळे तुम्ही इथे शॅलो फ्राय करून घ्या. खूप टेस्टी असा हा नाश्ता आहे. तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा Evening Snacks म्हणून सुद्धा तुम्ही हा नाश्ता खाऊ शकता. बाहेरचे भजी वडापाव खाण्यापेक्षा हे घरी असं काहीतरी ट्राय करा, खूप छान लागतो. तर इथे बघा मी सर्व आपले ब्रेडचे जे पीस होते ते सर्व मी इथे तव्यावर टाकून घेतलेले आहे. बॅटरमध्ये डीप करून तव्यावर फ्राय करण्यासाठी ठेवलेले आहेत. तर इथे आपली एक बाजू ही व्यवस्थित अशी फ्राय झालेली आहे. त्यानंतर दुसरी बाजू मी इथे पलटी करून घेणार आहे. ब्रेडपासून तर आपण भरपूर पदार्थ असे बनवतो, त्यातलाच एका पदार्थ म्हणजे Bread pakoda म्हणू शकता किंवा अजून काही तुम्ही नाव देऊ शकता या पदार्थाला. तर या नाश्त्यामुळे अगदी पोट भरून जातो. तर तुम्हीसुद्धा सकाळ संध्याकाळ तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा बनवू शकता, खूप छान लागतो. Bye bye.